अर्जुनी मोरगाव तालुका कृषी विभाग, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक आणि उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेरा ऑगस्ट रोजी मंगळवारला स्थानिक पंचायत समितीच्या आवारात रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन क्षेत्राचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. या रानभाजी महोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच छताखाली वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या यांच्या पोषण मूल्याबाबत माहिती देणे हा उद्देश आहे. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून आमदार महोदयांनी सांगितले की बदलत्या आधुनिक जीवनशैलीमुळे माणसाची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली आहे आणि तिचे आरोग्य जपायचे असेल तर रानभाज्याचा समावेश आपल्याला आपल्या आहारामध्ये करणं आता क्रमप्राप्त आहे. त्रेतायुगापासून ते कलियुगापर्यंत या रानभाज्यांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्रेता युगात राम रावण यांच्या युद्धात लक्ष्मण मूर्छित पडल्यानंतर लक्ष्मणाला शुद्धीवर आणण्यासाठी हिमालय पर्वतावरील रानभाजी अर्थात संजीवनी बुटीचा वापर करण्यात आला. आज अशाच प्रकारची आवश्यकता आपल्या दैनंदिन आहारामध्ये रानभाज्याचा समावेश करून आपल्याला ही संजीवनी बुटी मिळवावी लागेल, असे प्रतिपादन अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी केले. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंचायत समितीचे उपसभापती होमराज पुस्तोडे आणि अर्जुनी मोरगाव तालुका कृषी अधिकारी रवींद्र लांजेवार यांनी आपल्या प्रास्ताविक मार्गदर्शनातून रानभाज्याचे मानवी आयुष्यातील महत्त्व आधारित केले आणि रानभाज्याच्या मानवी आहारातील समावेश आपल्या शरीराला आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी रानभाजी महोत्सवात लावलेल्या स्टॉलची पाहणी करून माहिती जाणून घेतली. या प्रसंगी रानभाजी महोत्सव कार्यक्रमाला आमदार मनोहर चंद्रिकापुरे, पंचायत समिती उपसभापती होमराज पुस्तोडे, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, जिल्हा परिषद सदस्य पौर्णिमाताई ढेंगे, जयश्रीताई देशमुख, पंचायत सदस्या कुंदाताई लोगडे, भाग्यश्रीताई सयाम, पंचायत समिती सदस्य संदीप कापगते, नूतनलाल सोनवणे, गट विकास अधिकारी शंकर वैद्य, मुख्य मार्गदर्शक म्हणून तालुका कृषी अधिकारी रवींद्र लांजेवार हे प्रामुख्याने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्जुनी मोरगाव तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक विलास कोहाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका तंत्रज्ञान सहाय्यक व्यवस्थापक घनश्याम चसाने यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळ कृषी अधिकारी अर्जुनी मोरगाव, मंडळ कृषी अधिकारी नवेगाव बांध, कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक तसेच उमेदमधील सर्व कर्मचारी यांनी सहकार्य केले.
आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमच्या तालुका कृषी कार्यालय अर्जुनी मोरगाव तसेच आत्मा तसेच उमेद यांच्या संयुक्त विद्यमानाने नऊ ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण तालुकास्तरीय रानभाजी महोत्सव कार्यक्रम आयोजित केला आणि आजच्या कार्यक्रमाला आपल्या तालुक्यातील लाडके आमदार माननीय श्री मनोहररावजी चंद्रिकापुरे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होऊन यांनी आपल्या तालुक्यातील शेतकरी तसेच अधिकारी कर्मचारी वर्ग यांना रानभाज्याबद्दल मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यातील पंचायत समिती सर्व सदस्यगण या कार्यक्रमाला उपस्थित होते. आजचा आपला जो रानभाजीचा कार्यक्रम आयोजित करण्याचा उद्देश एकच की जे आपल्या पुरातन काळातले आपले पूर्वज होते किंवा आदिवासी बंधू होते ते अगोदर जंगलातील रानमेवा खायचे. त्याच धर्तीवर आपले ग्रामीण भागातून तू शहरी भागात त्या रानमेवाचा किंवा रानभाज्यांचा कुठंतरी प्रचार प्रसिद्धी व्हावा आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आहारामध्ये त्याचा समावेश व्हावा आणि याच्यातून आपल्या शरीरसृष्टी सुदृढ व्हावी, याच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.